बाबांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या एका अतिशय हळव्या मनातून उमटलेली एक सुंदर कविता आज मी आपल्यासमोर सादर करणार आहे आणि ज्या कवितेचं नाव आहे बाबा. लेखक दीपक रंजना सीताराम सरनोबत, अभिवाचक कुमारी तेजश्री. चला तर आपण थोडाही विलंब न लावता अनुभवूया बाबा. बाबा, जेव्हा तुम्ही माझ्या सोबत होतात तेव्हा सूर्याचे अणुकुचीदार बाण एखाद्या योद्ध्यासारखा मी अगदी छातीवर झेलायचो. पण क्षण पण क्षण कोणासाठी कुठे थांबतात? आज आज चंद्राची शीतल किरणे सुद्धा मला अस्वस्थ करून जातात. बाबा, जेव्हा तुम्ही माझ्या सोबत होता तेव्हा आयुष्याच्या अचानक बसणाऱ्या ठोशांना एखाद्या मुष्टी योद्ध्यासारखा मी सामोरा जायचो. पण जी बदलणार नाही ती वेळ कसली? आता आयुष्याच्या सोप्या अडचणीही मला अस्थिर करून जातात. बाबा, जेव्हा तुम्ही माझ्या सोबत होता तेव्हा जीवनात येणाऱ्या प्रत्येक दुःखद पराभवाला एखाद्या राजासारखा मी अलगद बाजूला सारायचो. पण रणांगण एकाचेच कसे राहील? आता यशाचे प्रत्येक समारंभ माझी अपूर्णता जाणवून जातात. बाबा, जेव्हा तुम्ही माझ्या सोबत होता तेव्हा अंगी अनेक दोष असून सुद्धा एखाद्या राजकुमारासारखा मी डोलत चालायचो. पण आशीर्वाद नेहमी आपल्यालाच कसे मिळतील? आता मिळालेले अनेक वरदानही माझी अपूर्ण कहाणी सांगून जातात. बाबा, बाबा, जेव्हा तुम्ही माझ्यासोबत होता आईच्या कपाळावरील कुंकवाचा टिळा तिच्या श्रीमंतीची उधळण करायचा. पण आयुष्यभर सोबत राहील ते ऐश्वर कसलं? तिच्या माथ्यावर पसरलेल्या सुरकुत्या नेहमीच तुमची उणीव सांगून जातात. बाबा. लेखक दीपक रंजना सीताराम सरनोबत, अभिवाचक कुमारी तेजश्री. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.